आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे सार्थक collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरात तीन नोव्हेंबर रोजी शहरातील परिसरात सर्पमित्र सौरभ गायकवाड यांनी वेगवेगळ्या भागातून चार साप पकडून त्यांना सोडून देण्यात आले. सौरभ गायकवाड यांनी सापाला दिलेल्या जीवदानाबद्दल त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. यामध्ये विषारी धामीन असलेला व अन्य साप असे सौरभ यांनी पकडले आहे. सौरभने पकडलेल्या या सापामुळे सर्वच ठिकाणी लोकांना शांती मिळाली आहे. घबराट आणि साप यामुळे लोकांची मनाची उडालेली धांदल सौरभ गायकवाड यांनी साप पकडल्यामुळे काही प्रमाणात कमी झाली आहे. बसस्थानक परिसर, श्रीकृष्णनगर व अन्य दोन ठिकाणी एकाच दिवशी चार सर्प पकडून सौरभ गायकवाड याने ते सोडून दिले आहेत. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.